mandeshmajha subscribe करा आणि अपडेट रहा.
बारा महिने तेरा काळ, बारा महिने तेरा काळ, रानो माळी सुगी सुकाळ, रानो माळी सुगी सुकाळ, चतुरपणाने करा गड्यानो, चतुरपणाने करा गड्यानो, चतुरपणाने करा जळाच्या पाटाची आखणी, गंगा आली रे अंगणी, गंगा आली रे.
नमस्कार. एकोणीस फेब्रुवारी रोजी या देशाचे पंतप्रधान narendramodi मान खटावच्या मातीत येत आहेत. या मान खटावच्या भूमीमध्ये ज्या ज्या गावांना पाण्याचा लाभ होतोय त्या लाभ क्षेत्रातील गावातील लोकांच्या प्रतिक्रिया घेण्यासाठी आम्ही माणदेश यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून गंगा आली रे अंगणी या उपक्रमातून आम्ही या लोकांच्या प्रतिक्रिया घेत आहोत. आज आम्ही आंबवडे गावामध्ये आहे आहोत. चला तर जाणूया आपण आंबवडे गावातील लोकांच्या प्रतिक्रिया. आज एकोणीस फेब्रुवारीला आपल्या मान खटावमध्ये देशाचे पंतप्रधान narendramodi येत आहेत आणि या भागातील म्हणजे गावांना उरमोडीचे, तारळीचे आणि जे हेकाटापूरचं पाणी येत आहे, तर लाभ क्षेत्रातील गावामध्ये आपलं आंबवडे एक गाव आहे. तर तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत? नमस्कार,
शिवाजी शिवाजी अण्णा पवार.
आपलं नाव सांगा. या भागामध्ये उरमोडीचं, तारळीचं पाणी येतं आहे, भविष्यात जिहेकाटापूरचं पाणी येतं आहे, याचा तुम्हाला लाभ
लाभ आम्हाला होईल, पण तलावात सोडल्यानंतर होईल, तलावात आल्याशिवाय होत नाही.
येरळवाडी धरणामध्ये सोडल्यानंतर होणार आहे.
चारानेच गाव दिसते आपलं आंबोड.
या लाभ क्षेत्राच्या खाली, येरळवाडीच्या खाली काही बंधारे वगैरे आहेत, याचा तुम्हाला लाभ कोणी बांधलेत काय?
आहेत की होतोय की बांधले तर काय आमदारांनीच बांधले, तर दुसरं कोण बांधते?
नमस्ते, नाव सांगा तुमचं.
मोहन विठोबा पवार.
आता उरमोडीचं जिहेकाठापूरचं पाण्याच्या पूजनासाठी देशाचे पंतप्रधान narendramodi येणार आहेत, तर येणाऱ्या काळामध्ये ह्या गोष्टीपासून तुमचा काय फायदा आहे?
नरेंद्र मोदींनी चांगलं काम केलं आहे, पण त्यांनी आम्हाला आता सातारा जिल्ह्यासाठी लक्ष घालावं. आंधळीला बी जाणार आणि khatav तालुक्यासाठी बी येणार, अशी आ- आ- अशी योजना त्यांनी सरकारनं आखलेली आहे. त्यात काय बदल करू नये. दोन्ही धरणात पाणी यावं एवढीच आम्ही अपेक्षा बाळगतो.
बाबा, तुमची काय प्रतिक्रिया आहे?
बघा, हाय हे मान आणि khatav का नाही अगदी सुजलम सुफलम झाला पाहिजे. दोन्ही ठिकाणी समान पाणी सुटलं पाहिजे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांची सेवा झाली पाहिजे. पाणी हा मेन प्रश्न आहे.
आज आंबोडे गावातील लोकांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतल्या, परंतु या लोकांना योजनेची पूर्ण माहिती नसल्यामुळे ही योजना जिहेकाठापूरची योजना नेर धरणामध्ये जिहेकाठापूरचं पाणी येतं आणि जिहेकाठापूरचं पाणी नेर न धरणातून आंधळीला एक बोगदा जातो आणि येरळवाडी धरणामध्ये येरळा नदीतून हे पाणी येरळवाडी धरणात येतं. परंतु या लोकांना इथल्या पूर्ण माहिती नसल्यामुळे भविष्य काळामध्ये येरळवाडी धरणामध्ये पाणी येऊन येरळवाडी या धरणाच्या खालचा जो भाग आहे तो सुजलाम सुफलाम नक्कीच होणार आहे. ही या आता आपण आलो या गुरसाळे गावामध्ये, इथल्या जनतेच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. नमस्कार, आपलं नाव?
माझं नाव साहेबराव मोतीराम पाटोळे, तंटामुक्ती अध्यक्ष गुरसाळे.
बरं, आपल्या गुरसाळे गावाला उरमोडीचा काय लाभ?
उरमोडीचा भरपूर लाभ झाला आहे. सगळं क्षेत्र लाभ क्षेत्रातच आहे.
बरं, इथले आमदार कोण आहेत?
jaykumargore.
काय काय कामं त्यांनी केली तुमच्या गावामध्ये?
रस्त्याची कामं केलेत. मला स्वतः खंडोबाचं मंदिर दिलंय, तिथं सभामंडप दिला आहे, रस्त्याचं काम केलंय vaduj ते गुरसाळे. हं.
त्यांची का चांगली कामं आहेत?
चांगली कामं आहे ती.
आता येणाऱ्या काळामध्ये एकोणीस तारखेला narendramodi आंधळी धरणामध्ये जलपूजन करण्यासाठी येत आहेत, त्याच्यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
ते येत आहेत त्याच्याबद्दल माझं अभिनंदन.
त्यांचं अभिनंदन.
हां
तुम्हाला मोदींचे पैसे वगैरे मिळतात का? दोन हजार रुपये
हां मिळतेत मिळतेत मिळतात, दोन हजार रुपये मिळतेत.
घरात किती जणांना मिळतात?
माझ्या म- मला तरी एकट्याला मिळतात. हां.
म्हणजे गावातल्या किती शेतकऱ्यांना मिळतात असं काय अंदाज तुम्हाला?
अहो, बरेच शेतकरी आहेत सगळे, बरेच शेतकरी आहेत, जवळजवळ चार पाचशे शेतकऱ्याला मिळतात. हां,
तुम्ही या सरकारवरती खुश आहात का?
खुश आहे, खुश आहे, खुश आहे.
पाण्यामुळं काय काय तुम्हाला लाभ झाला आहे?
लाभ झाला, ऊसाचं क्षेत्र वाढलं.
बर,
हां, परत अ, सोसायटीला पहिलं अडीच तीन कोटीपर्यंत सोसायटी होती, आता तेरा कोटीवर सोसायटी आमची चालती आहे.
अजून? नमस्कार, आपलं नाव,
नमस्कार. भानुदास किसन जाधव,
गाव?
गुरसाळे.
आपल्याला अ, या भागामध्ये उरमोडीचं पाणी चालू आहे, त्याचा काय फायदा
सत्तर ते ऐंशी टक्के फायदा
या गावाला?
या गावाला.
गेल्या पंधरा वर्षापूर्वी या गावाला काय अ, म्हणजे बागायत किती होते या गावामध्ये?
कमी होतं, आर अर्ध्यापेक्षा कमी होतं.
म्हणजे किती एकर सर्वसाधारण क्षेत्र असेल ऊसाचं वगैरे?
ऊसाचं असेल की साधारण एक त्यापेक्षा पण आपण मला वाटतं एक नाही नाही म्हटलं तरी एक हजार हजार पंधराशे एकर असेल की, हजार हजार ते पंधराशे एकर असेल.
कशामुळे एवढं बागायत झालं तुम्हाला?
या उरमोडीच्या पाण्यामुळेच झालं.
कोणी आणलं आहे पाणी?
आता आणलंय आता सध्या तरी जयाभाऊनं.
म्हणजे या गावामध्ये अजून कुठली कुठली कामं जयाभाऊन केली तुमच्या?
तसेच सगळ्यापेक्षा जयाभाऊची कामं सगळ्या ह्या गावात जास्त आहेत जयाभाऊची. गुरसाळमध्ये तरी सगळ्यापेक्षा जास्त कामं आतापर्यंत जयाभाऊची जास्त आहेत.
आतापर्यंत काय काय लाभ झाला आहे तुम्हाला कुठल्या कुठल्या गोष्टीला?
तसा र रस्ता वगैरे, रस्त्या पाण्याचा विषय तरी परत साखर पूल वगैरे असे का मग जयाभाऊच्या ह्याच्यातनं बरीच झालेली आहे ती गावात.
बंधारे वगैरे झालेत?
बंधारे वय झाले, बऱ्यापैकी झाले ती.
बंधाऱ्याचा काय फायदा होतो तुम्हाला?
बंधाऱ्याचा पाणी साठवणीसाठी ब बऱ्यापैकी फायदा होतो की,
म्हणजे आता येणाऱ्या उरमोडीचं पाणी तुम्ही त्या बंधाऱ्यावर साठवून ठेवता, त्याच्यानंतर पिकाला देता.
साठवून ठेवतो की पिकाला देतो. हो, त्याचा फायदा आम्हाला उसाला वगैरे म्हणजे पाणी टिकायला त्या- त्या बंधाऱ्याचा फायदा बऱ्यापैकी होतो.
jaykumargore यांच्या कामावर तुम्ही समाधानी आहात?
समाधान आहे तर jaykumargoreच्या कामाचं समाधान, एकदम समाधान आहे.
येणारा आमदार कोण पाहिजे तुम्हाला?
जयाभाऊच.
नमस्कार, आपलं नाव,
नमस्कार. मारुती जनार्दन गार्गे.
काय करता आपण?
शेती.
शेतीला पाणी
शेतीला पाणी विहीर, विहिरीचंच पाणी आहे जास्त.
या भागातून योजना कुठली?
योजना म्हणजे आता आमच्याकडं अजून पाणी म्हणजे इकडून न्यायचं म्हणलं तर ओढ्यानं वगैरे न्यावं लागतं. अजून म्हणजे हे आता हे व वरच्या लोकांना पाटाचं फायदा होतो. आमच्याकडे न्यायचं म्हणलं की ओढ्यानं सोडून न्यावं लागतं.
कुठल्या पाटाचा फायदा होतो तुम्हाला?
उरमोडी पाटाचंच होतं.
तुमच्याकडं अ, ओढ्यानं पाणी येतात, त्याचा लाभ होतोच ना तुम्हाला?
होतो, पण पाणी क आम्ही जरा म्हणजे लांब असल्यामुळं पाणी न्यायचं म्हणलं तर अडथळे भरपूर येतात.
पण येतच ना पाणी तुमच्याकडे?
येतं ना, येतं येतं.
आता इथल्या आमदारावर तुम्ही खुश आहात का?
हो, खुश आहे.
कामं चांगली करतायत का?
हो, चांगली करतात.
येणाऱ्या काळामध्ये तुमच्या काय अपेक्षा आहेत?
काय नाही, हे पाण्याचं फक्त कसं आहे, जे लांब लोक आहेत त्यांचा बी जरा थोडंसं हे विचार केला पाहिजे.
पोट कॅनल वगैरे झाले पाहिजेत.
पोट कॅनल झाले पाहिजेत किंवा जे खाली पाणी जे जाणार आहे ना त्यांना सगळ्यांचा विचार झाला पाहिजे. जे पाटाच्या जवळ आहे त्यांचा फायदा होतोयच.
हां, पाणी येत आहे की, पण जे लांब लोक आहेत ना त्यांना ते पाणी घ्यायचं म्हणलं तर मध्ये आधी जे जवळ आहेत ते फोडून येतात आणि जे खाली आहेत त्यांना प्रॉब्लेम येतात, त्यांच्यापर्यंत पाणी पोचत नाही.
गावामध्ये बाकीच्या काही सुविधा आमदारांनी?
बाकीच्या काय आहेतच बऱ्यापैकी, फक्त रस्त्याचं वगैरे काय मळ्यातले रस्ते जरा अजून प्रॉब्लेम आहेत. तर गावातले रस्ते होत आहेत पण मळ्यातल्या रस्त्यांच्याकडे कुणाचं लक्ष नाही. <laughs>
दोन हजार नऊ साली ज्यावेळी उरमोडीचं पाणी नव्हतं किंवा आता पाणी नव्हतं उरमोडीचं, त्याच्यानंतर आता उरमोडीचं पाणी आलेलं आहे. त्याच्या अगोदर तुमचं किती बागायत होतं?
त्याच्या अगोदर म्हणजे काय पन्नास टक्के पण बागायत नव्हतं गावात. आत्ता जे आहे ना ह्याच्यापेक्षा पन्नास टक्के कमी बागायत
आता बऱ्यापैकी सुधारणा झालीत.
बऱ्यापैकी. हो.
आपलं नाव?
संकेत संजय मोरे, ज्योतिर्लिंग कृषी सेवा केंद्र गुरसाळे,
बरं. आपले दुकान किती वर्षापासून चालू आहे आता?
दोन हजार एकोणीसपासून आहे.
एकोणीसपासून. मग आप आपल्याला कल्पना कशी सुचली की बाबा ह्या गावामध्ये दुकान टाकलं पाहिजे?
तसं khatav तालुक्यात म्हणलं तर ह्या गावाला सगळ्यात जादा जमिनीचा एरिया आहे आणि प्लस उरमोडीचा कॅनल गावाच्या वरतूनच गेलेला आहे. पाण्याखाली क्षेत्र ओलिताखाली जास्त आहे, त्याच्यामुळं बऱ्यापैकी
तुमच्या गावाला लाभ क्षेत्र होतं आहे, मग हे पाणी आणलं आहे कोणी?
भाऊमुळंच.
jaykumargore. तुम्हाला आता चार वर्षापासून तुम्ही हा कृषी सेवा केंद्राचा म्हणजे दुकान टाकलेलं आहे, याचा तुम्हाला कितपत फायदा होतो? म्हणजे काय तुमची प्रतिक्रिया याच्याबद्दल की बाबा या गावामधून एवढे एवढं माझा माल खपत होता वगैरे, कि किस्त माल खपत होता?
बऱ्यापैकी कसं आहे, आता ओलिताखाली क्षेत्र वाढले, सत्तर ऐंशी टक्के झालेलं आहे. पाण्यामुळं ऊसाचं क्षेत्र वाढलं आहे. उन्हाळ्यात आमच्या इकडं ब दोन सुगी झाली की नंतर पाणी नसायचं, आता बारमाही आहे, त्याच्यामुळं बऱ्यापैकी होते चांगलं.
बंधारे वगैरे झालेत?
हां, भरपूर प्रमाणात बंधारे झालेत, पूल झालेत, सगळे.
उरमोडीचं पाणी तुम्हाला किती वेळा सुटतं वर्षातून?
तसे दोन ते तीन ड्रम असते त्या, पण यंदा थोडं कमी आलं आहे म्हणते ते. पावसाचा पाऊसकाळ कमी असल्यामुळं पाठीमागं पण म्हणजे असे ऐकण्यात आले.
यावर्षी काय पाऊसकाळ कमी असल्यामुळे, म्हणजे वरच पाणी नसल्यामुळं फा खाली पाणी कमी येते. ठीक आहे. आणि या गावामध्ये बाकीचे काय काय कामं केलीत आमदारांनी?
सगळं आमदारांनीच केलेलं आहे, म्हणजे रस्त्याचं म्हणा किंवा गावातल्या रस्ते, साखव पूल, काय म्हणणार ते.
येणाऱ्या काळात तुम्ही आमदार म्हणून कोण कोणाला पसंती द्याल?
भाऊसने, जय भाऊसने.
ठीक आहे, धन्यवाद. नाव सांगा आपलं.
पांडुरंग राजाराम वाघ गुरव, वय बहात्तर. पाणी पाणी हे दोन दिवसात आलेलं आहे पाटाला.
कुठलं आलेलं आहे पाणी?
उरमोडीचं.
उरमोडीचं.
हां.
किती गावाला लाभ होतो?
आता हे जिथनं हे सुटतं पाणी हे तीस गावाला याचा लाभ आहे. म्हणजे खटाव तालुका, खटाव तालुका.
तालुक्यात, खटाव तालुक्यातल्या तीस गावाला.
हा, तीस गावाला लाभ आहे त्याचा.
आपल्या गावात सोसायटी आहे.
सोसायटी आहे.
पाणी यायच्या अगोदर किती त्याचा टर्नओव्हर होता?
हां.
पाणी यायच्या अगोदर कितीपर्यंत त्याचं वाटप होतं?
अहो, आता आतापर्यंत जवळजवळ साठ ते पासष्ट टक्के वाटप झालं आहे. म्हणजे ऊसातनं पैसे कमी करून किंवा काय करून फिरवाफिरवी झाली. कुठे एक पंचवीस टक्के लोक राहिलेले आहेत.
म्हणजे ऊस आता पाण्यामुळे तुमचा ऊस लागायला लागलाय.
आत्ता पा तसं ऊस आहे ते की खोडवं कोणाचं आहे, कुठं लागण कोणी केलेली आहे, ते आता जाय पाणी जर आलं नसतं तर गेलंच असतं ऊस.
म्हणजे पाणी आलंय तुमच्या गावात.
पाणी आलेलं आहे.
आपलं नाव काय?
बाजीराव विठ्ठल गाडगे, गोपूज.
गोपूज. इकडे पाणी आलंय का?
आजही पण ते खाल्ल्या शिरसवडी गुरसाळाला फायदा झाला आहे, आम्हाला काहीच नाही. या सोळा गावात आम्ही मुरतोय.
सोळा गावात पाणी येईल असं काय वाटतंय का?
त्याचं काय आता बा म्हणते ती, मग त्याचं काय सांगावं, पुढचं काय सांगू शकतोय आपण?
तुम्हाला काय सांगायचं का त्या माध्यमातून?
हां, त्या माध्यमातून होता होईल एवढं त्यांनी प्रयत्न केला तर बरं, नाही तर ही वंचितच बाग राहणार आहे.
कुठं कुठं कॅनल फिरलाय?
काय त्या खा खाल्ल्या भागालाच ज्या आमदारासनी एवढंच माझं सांगणं आहे की तुम्ही ही सोळा गावं वंचित ठेवली ती तेवढी पाण्याखाली आणा, हे मग आमचं मत आहे.
आण आणतील का ते?
आता ब मग आपण प त्याला त्यांना पाठिंबा द्यायचा, त्याच्या पाठीमागं आपण उभं राहिलंच पाहिजे ना.
दुसरे
बरं का साहेब, एवढ्या सोळा गावं वंचित आहे की तेवढ्यात पाणी आणा तुम्ही, एवढीच आमची विनंती आहे कळकळीची.
कोणाला विनंती आहे?
jaykumargore यांना.
तुमची विनंती पोचल्यावर आणतील.
<laughs> आता त्यांना जर भाजपचा पाठिंबा असेल तर होईल की तसं.
आता ब- पाणी कोण दिलं असं वाटतंय तुम्हाला? तुमच्या वंचित भागाला खरंच पाणी कोण देईल?
jaykumargore त्यांनी हे पाणी फिरवलं म्हणताना त्यांच्या पाठीमागच जाणं भाग आहे ना, दुसरं नाही कोण येत. ते केशवराव ही सगळी नाही त्यावेळेला.
पुढचा आमदार कोण होईल?
आता तसं काय भवितव्य म्हणजे जो जो काम करील तोच निवडून येणार, ही लक्षात ठेवा. त्या भागाने आता ही मतं फुटणारच नाही, ते पाणीच आणलं आहे त्यांना.
तुमच्या गावात
आणि हे आम्ही पाठिंबा दिला की कवा बी निवडूनच येणार ना.
म्हणजे आता तुमचा पाठिंबा नाही त्यांना,
आता आहे की अजून आहे, आमच्या गावात येतेच की लक्ष्मी देवळ ही फंडातलं पैसे त्यांनीच दिलं होतं.
मग त्या अजून काय काय गावात केले?
गावात बरेच सुधारणा केली त्यांनी.
म्हणजे आता फक्त तुम्हाला पाणी पाहिजे.
पाण्याचं फक्त विनंती पाण्या पाण्याचीच आहे. सोळा गावं वंचित आहेत.
नमस्कार, आपलं नाव?
ओमप्रकाश शेवले.
तर उरमोडीचं पाणी आलं आहे आपल्याला.
हो, आता आवर्तन आलेलं आहे. आता एक आता जवळजवळ महिना होतो, महिना पूर्ण होत आलेला आहे जवळजवळ आता, आणि याचा फायदा होतो आहे आता आम्हा सर्वांना. परंतु आपल्या ज्या गावचं म्हणजे आमच्या वाकळवाडी गावचं जे लाभक्षेत्र आहे ते उरमोडीमध्ये संपूर्ण म्हणजे एरिया आमचा पूर्णपणे अजून त्या एरियाला पाणी मिळत नाही आहे अजून. तर अजूनही जे सोळा गावचा विषय आहे तोही पाणी जर अटॅच झालं तर आमच्या गावाला चांगल्या प्रकारे पाण्याची जी समस्या आहे ती पूर्णपणे असं निपटून जाईल पूर्णपणे.
औंधसह सोळा गावांचा प्रश्न अजून मार्गी लागलेला नाही,
नाही, आता चाललेलं आहे. खूप चांगल्या सरकार आणि संपूर्ण जी टीम आहे ते खूप चांगल्या प्रकारे एकमेकाला कोलॅबरेशन, चांगल्या प्रकारे कॉपरेशन करून तो आता प्रश्न सोडवण्याचा म्हणजे पूर्ण प्रयत्न चालू आहे आणि त्याच्यामध्ये यशही देतील आणि सर सरकार त्याला खूप चांगल्या प्रकारे प्रति प्रतिसाद पण देतं आहे. पण खूप दिवसाचा प्रलंबित प्रश्न आहे. उरमोडीमुळे चांगल्या प्रकारे एकदम सहकार्य झालेलं आहे गावामध्ये, म्हणजे म्हणजे अतिशय चांगल्या प्रकारे बागायती क्षेत्र वाढलेलं आहे असा विषय आहे. पूर्वी आमचं गाव खूप मोठ्या प्रमाणामध्ये जिरायती क्षेत्र खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतं. उरमोडीमुळे आणि उरमोडीमुळे वाकळवाडी, आमच्या खालचा भाग जगतापवाडी, शिरसवडी ह्या गावाला पण चांगल्या प्रकारे पाणी या ठिकाणी उपलब्ध झालेलं आहे. परंतु वाकळवाडीच्या गावच्या खालच्या साईडवरून पाटाचं पूर्ण नियोजन झाल्यामुळे जो वरचा भाग आहे त्या ठिकाणी अजून पाणी उपलब्ध होत नाही आहे.
त्याची मागणी आहे तुमची.
हो, शंभर टक्के सरकारने तसा प्रयत्नही करावा आणि खटाव तालुक्याचा जो दुष्काळी तालुका म्हणून जो कलंक आहे तो सरकारने मिटवण्याचा प्रयत्नही केला आहे आणि त्यांनी खूप चांगलं सहकार्य केलेलं आहे. इतक्या वर्षात जे झालं नव्हतं तेही झालं आहे. सर्व प्रकारच्या ज्या योजना आहेत ते या ठिकाणी आता राबवण्यात आलेल्या आहे चांगल्या प्रकारे. आणि आता मोदी साहेब येत आहेत आपल्या तालुक्यामध्ये. अतिशय ऐतिहासिक क्षण आहे. कधीच असा क्षण म्हणजे या ठिकाणी जोडून आला नव्हता. परंतु एक दुष्काळी जनतेवरती प्रेम म्हणा किंवा इथल्या लोकांचे प्रश्न कायमस्वरूपी स्वरूपी मिटून जावेत आणि दुष्काळी जनतेला एक प्र चांगल्या प्रकारचा एक आशेचा किरण आज या ठिकाणी तयार झालेला आहे. आणि त्या माध्यमातून इथला खटाव तालुका, माण तालुका जो काही दुष्काळी पट्टा आहे तो एकदा सुजलाम आणि संपन्न होईल आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या विकासामध्ये योगदान देण्याचं काम हे दोन्ही तालुके करतील असं आम्हाला वाटतं. या ठिकाणी आमदार असतील, गोरेभाऊ असतील, जे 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 काही आपल्या उरमोडीसाठी काम करणारे पूर्वीचे आमदार असतील, आता जयकुमार भाऊंनी केलेलं खूप मोठं काम आहे, तसं खासदार साहेबांनी केलेलं आहे आणि प्रत्यक्ष देशाचे सर्वांचे लाडके पंतप्रधान मोदी साहेब यांनी जे केलेलं योगदान आहे आणि त्यांनी जे विशेष दिलेलं लक्ष आहे याचा फायदा आमच्या गावाला नक्कीच होतोय आणि आम्ही त्यांचे सदैव ऋणी आहोत.
मोदी साहेबांच्या काय काय योजना तुम्हाला आता लागू आहेत?
आम्हाला अशी कुठली योजना नाही जी आमच्या गावामध्ये आलेली नाही बऱ्यापैकी, म्हणजे संपूर्ण उज्ज्वलापासून, पी एम किसानपासून, अटल निवास योजना आहे, त्याप्रमाणे आता म्हणजे जेवढ्या पण आहेत म्हणजे त्याची लिस्ट खूप मोठी आहे, आपण आता काउंट पण करू शकत नाही.
पी एम किसानचा किती लाभ होतो आपल्या गावाला?
आता तो आता एक्झॅक्ट आकडा आमच्याकडे नाही, परंतु आता ते तलाठ्यांच्याकडून घ्यावं लागेल जरा आपल्याला, पण बऱ्यापैकी
शंभर टक्के लोकांना पी एम किसानचा लाभ भेटतो.
पी एम किसान मिळालेला आहे. म्हणजे असा कोणी शेतकरी नसेल आता की जो वंचित आहे. आता टेक्निकली काही असं ग्लिच असू शकत असू शकतो, परंतु बऱ्यापैकी सर्व लोकांना आता या ठिकाणी ह्या गोष्टी आता मिळालेल्याच आहेत बऱ्यापैकी.
आणि फक्त थोडे जे काही प्रश्न आहेत ते तेही आम्ही मार्गी लावण्याचा प्रयत्न करतो आहे. त्यांच्याकडे आमचा पाठपुरावा चालू आहे आणि त्यातून कुठेतरी आपण आता एक चांगला मार्ग काढून आपल्या गावाला एक चांगली दिशा देऊया, अशी आमची म्हणजे आम्हाला आशा आहे आणि आमची खात्रीसुद्धा आहे की हे सरकार आणि हे प्रशासन आम्हाला चांगल्या प्रकारे रिस्पॉन्ड करेल या ठिकाणी.
आज एवढा अ, या देशाचे पंतप्रधान तुमच्या म्हणजे तालुक्यात येत आहेत, त्यांचं स्वागत करण्यासाठी तुम्हाला जायची इच्छा असेलच की?
शंभर टक्के आम्ही सर्वजण जाणार आहोत, कारण त्यांनी आपल्या देशाला नव्हे आपल्या संपूर्ण समाजाला, फक्त देश म्हणजे फक्त काही प्रकार एक म्हणजे उच्च वर्गच फक्त त्या ठिकाणी श्रीमंत हा श्रीमंत होतो, गरीब हा गरीब होतो, परंतु पंतप्रधानांनी समाजातील प्रत्येक घटक म्हणजे श्रीमंत असेल, मध्यमवर्गीय असेल, अतिशय मजूर वर्ग असेल, ह्या सर्वांना प्रत्येक म्हणजे सगळ्या लोकांना एकत्रित घेऊन जे म्हणजे नेशन बिल्डिंग करण्याचं जे काम आहे ते इतका चांगल्या प्रकारे म्हणजे कुणीच केलं नाही आतापर्यंत असं म्हणावं लागेल कधी कधी.
म्हणजे या सरकारवर तुम्ही समाधानी आहात?
शंभर टक्के समाधानी आहे. त्यांनी जे आपल्या ग्लोबली जे आपल्याला रिकग्निशन आहे आज आपल्या देशाचं एवढ्या चांगल्या प्रकारे कधीच नव्हतं. आपल्या फॉरेन पॉलिसीज असतील, आपल्या देशाचं ब्रँडिंग असेल, आपल्या देशाचा व्यवसाय असेल, आपल्या देशाची इकॉनॉमी असेल, आपल्या देशाचं एकंदरीत जी डी पी असेल, आपल्या देशाचं पर कॅपिटा इन्कम असेल, आपल्या देशातील पुवर्टी रेशोच्या पुवर्टी लाईनच्या वरती आलेली जी लोकं असतील, म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चरवरती इन्व्हेस्ट कुणीच केलं नव्हतं. जे त्यांनी फंडामेंटली ज्या आपल्या देशाचे जे पिलर्स आहेत आणि म्हणजे जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, आपल्या देशाच्या शिक्षणापासून प्रत्येक गोष्टीवरती त्यांनी खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपलं लक्ष दिलं आहे आणि ती अंमलबजावणी पण केली आणि त्याचा रिझल्ट आज लोकांना दिसतोय. म्हणजे भीम योजना आहे, आपलं जे यू पी आय म्हणतात, ग्लोबली इतकी चांगली योजना कुणीच ला लाभू शकलं राबवू शकलं नाही. त्या दिवशी फ्रान्सचे राष्ट्रपती आले होते, तर त्यांनी जेव्हा पेमेंट केलं यू पी आयमधून तेव्हा त्यांना इतकं बरं वाटलं ना की यार असं होऊ नाही शकत, म्हणजे हे भारतासारखा देश एवढं विकसित करतोय हे खूप मोठी गोष्ट आहे. नाही, आम्ही पदाधिकारी असण्याचा काही विषयच नाही आहे. कुठली माझ्यासारखे म्हणजे तुम्ही कोणत्याही माणसाला विचारा, जो जो जगाचा अभ्यास करतो, जो इकॉनॉमीचा अभ्यास करतो आणि जो पूर्ण कनेक्टेड आहे, सोशली कनेक्टेड आहे, त्याला कळतं दूध का दूध आणि पाणी का पाणी. आणि पदाधिकारी असं काही नसतं ह्या जगामध्ये, कारण पक्ष येतात आणि पक्ष जातात, पण जनता जागेवरतीच राहिली पाहिजे आणि जनतेचा विकास ही प्रत्येक गोष्टीचा फंडामेंटल आहे. आणि जर ते जे फाउंडेशन जर वीक असतील तर पक्षांचा काय उपयोग नाही. पक्ष लोकांसाठी आहे, लोकांसाठी पक्ष म्हणजे पक्षांसाठी लोक नाही आहेत, लोकांसाठी पक्ष आहेत. आणि लोकांचा जो डेव्हलपमेंट करेल त्याच्याबरोबर लोक उभी राहतील. कुणी कुठे मतदान करायचं हा लोकशाहीचा प्रश्न आहे आणि त्यासाठी देशाच्या प्रीमियर एजन्सीज आहेत, निवडणूक आयोग आहे, सुप्रीम कोर्ट्स आहेत आणि ते काम चांगल्या प्रकारे फॉलोज करतायत, एक्झिक्युटिव्ह काम करतायत या ठिकाणी. फक्त लोकांनी आपल्या आजूबाजूला काय होतं आहे हे बघणं गरजेचं आहे आणि त्यांनी निवड करावी, कुणाला वोटिंग करायचं हा जास्त त्याचा प्रश्न आहे. पण लोक विकासाबरोबर जातात आणि लोक संपन्नतेकडे जातात. जेव्हा संपन्नता येते तेव्हा दा दारिद्र्य आणि जात आणि प्रत्येक गोष्टीचं निर्मूलन होतं. म्हणजे म्हणतात जेव्हा रोड जातो एका गावातून तेव्हा दोनशेपेक्षा जास्त लोक पोवर्टी लाईनच्या अबोव येतात. ही फॅक्ट आहे आणि ह्या फॅक्टला ह्या लो ह्या सरकारने लवकरच आपल्या आत्मसात केलं आणि देशाची प्रगतीला त्यांचं योगदान मोठं आहे.
अशा प्रकारे मला वाटतं की सर्व लोकांनी थोडं डोळस व्हावं. कुठल्याही सरकारच्या चुका थोड्या घरामध्ये चुका होतात, कुटुंबामध्ये होतात, तसं सरकारमध्ये सरकार कुणीच परिपूर्ण नसतं. जे परिपूर्ण नसतं ते सरकार असतं आणि आपण त्यांच्याबरोबर राहिलं पाहिजे. मग कुणीही असो, जो देशाचा विचार करेल त्याच्याबरोबर लोकं राहतील.
ठीक आहे. आपली काय प्रतिक्रिया?
आपली प्रतिक्रिया पळशी ते शिरसवडी रोड झाला पाहिजे. रोड हा जवळजवळ चाळीस पन्नास वर्ष झाला रोड नाही झालेला अजिबात.
कुणाकडे मागणी करताय तुम्ही?
मागणी तर सगळ्याकडे केलेली आहे आपण मागणी.
या तालुक्याच्या आमदारांच्याकडं त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे?
हो हो केलेली आहे.
केलेली आहे.
हां, केलेली आहे, पण त्याच्यानं आशा आहे, पण होईल काम असं आहे, दिसतंय, दिलंय ते.
झाले, दिले त्यांनी, करतायत, करतो म्हणाले.
हो, करतो म्हणा.
या पाण्याचा लाभ तुम्हाला झालेला आहे.
हो, झालेलं आहे.
ठीक आहे. आज आपण शिरसवडी साठवण तलावामध्ये आलेलो आहोत. उरमोडीच्या लाभ क्षेत्रामध्ये हे तलाव येतो. तर इथल्या जनतेच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. इथल्या लोकांच्या प्रतिक्रिया पाण्यासंदर्भात आपण जाणून घेऊया. नो
नमस्ते, संतोष किसन माळी, शिरसवडी.
शिरसवडी हे धरण आज भरलेलं दिसते, म्हणजे पावसानं भरलंय का पाणी सोडलेलं वगैरे?
अ, पावसानं पन्नास टक्के होतच भरलेलं आणि आता आवर्तन सुटल्यावर पण पाणी घेतलेलं आहे.
बरं, कुठलं आवर्तन सुटतंय?
अ, उरमोडीचं उरमोडीचं आवर्तन.
उरमोडीचं. किती क्षेत्राला लाभ होतो तुमच्या गावात?
अ, गावाजवळजवळ सत्तर टक्के लोकांना लाभ होतोय. सत्तर टक्के.
किती वेळा आतापर्यंत पाणी आलं ह्या धरणात?
ह्या धरणात प्रत्येक आवर्तनाच्या वेळेला पाणी घेतोच आम्ही. प्रत्येक हो, प्रत्येक आवर्तनाला घेतून घ्यावंच लागतं पाणी.
म्हणजे मागणी करताच तुम्ही घेता पाणी.
त्या पाण्यावरती जवळजवळ बऱ्यापैकी भाग भिजतोय गावामध्ये.
अजून गावात काय काय सुधारणा झाल्या ते
गावचे रस्ते पाण्याने मग कसं आहे, ग झालंच की सद गाव थोडक्यात गाव सदन झालं आहे.
पाण्या पाणी आल्यामुळं शेतकऱ्यांची म्हणजे प्रतिमा वाढली,
शेतकऱ्यांची बऱ्यापैकी परिस्थिती सुधारलेली आहे, बऱ्यापैकी बऱ्यापैकी.
सुधारलेली. तर आता येणाऱ्या एकोणीस तारखेला तुमच्या तालुक्यात म्हणजे देशाचे पंतप्रधान narendramodi येत आहेत, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
तर मोदी साहेबांचं काम चांगलंच आहे, त्याच्याबद्दल काय वाद नाही. शेतकऱ्यांच्याबद्दल पण काम चांगलं आहे आणि इतर क्षेत्रात पण त्यांचं काम चांगलंच आहे. तर आम्ही जास्तीत जास्त बहुसंख्येनं त्यांच्या सभेला जाण्याचा सर्वजण प्रयत्न करणार आहे.
कुठला कुठला आतापर्यंत लाभ झाला आहे म्हणजे त्यांच्या योजनांचा?
त्यांच्या योजनांचा गावामध्ये पी एम किसानचं जवळजवळ नव्वद ते ब्याण्णव टक्के लोकांना पैसे मिळतात. काही लोकांचे डॉक्युमेंट अडचण आहे, त्यामुळे लोकांचे काही लोक वंचित राहिलेत, पण नव्वद टक्के लोकांना पी एम किसानचे दोन हजार रुपये अगदी वेळेवर मिळतात.
रेशनिंगला पैसे देता?
रेशनिंगचे पैसे, रेशनिंगसुद्धा फ्रीमध्येच मिळते. रेशनिंग फ्रीमध्ये मिळते. आणि घरकुल योजनेचा पण लाभ ह्याच्या अगोदर लोकांना मिळाला नाही, पण ह्या मागच्या पंचवार्षिक दोन हजार चौदापासून जवळजवळ पहिल्या पंचवार्षिकमध्ये त्यांच्या मोदी साहेबांचे बेचाळीस घरकुल मिळाली.
हं. हं, हं.
आत्ता सत्तावन्न मिळाले म्हणजे मंजूर आहेत, त्याच्यातले फक्त पाच आता चालू करा म्हणून सांगितले, बावन्न पेंडिंगला आहेत, ती पण मागं पुढे मिळतील, लवकर मिळावी ही त्यांच्या आमची अपेक्षा आहे त्यांच्याकडून.
येणाऱ्या काळात अ, इथं आता आमदार कोण आहेत?
आमदार आत्ता जय जयकुमार गोरे भाऊ, गोरे गोरेभाऊ
जयकुमारगोरे. येणाऱ्या काळात तुम्हाला कोणाकडून अपेक्षा आहेत? कोण आमदार व्हावं असं वाटतं?
गोरेभाऊंच्याकडून अपेक्षा आहेत. काम त्यांचं बऱ्यापैकी आहे.
त्यांच्यामुळं आता आज पाणी येते तुम्हाला.
हो, पाणी येते.
ठीक आहे.
थोडं khatav तालुक्याकडे दुर्लक्ष आहे, पण तिथे त्यांनी थोडं वाढवून घ्यावं दुर्लक्ष केलेलं.
गावात आमदारांनी कोणती कोणती कामं केली तुमची?
आमदारांनी तर गावात ब- भरपूर कामं केलीत, रस्ते दिलेत, अंतर्गत रस्ते आहेत, अं, सभामंडप आहे, परत अं, जे साकव पूल आहेत, तसे बऱ्यापैकी समाधानकारक अं, कामं दिलेत आमदार साहेब.
अजून काय अपेक्षा आहेत तुमच्या?
अजून थोडेसे ब- पाण्यासाठी, शेतीसाठी थोडंसं लोकांना, शेतकऱ्यांना अडचण हीच आहे की थोडंसं बंधाऱ्याची संख्या जास्त वाढली तर पाण्याचा साठा उपलब्ध भरपूर होईल आणि लोकांना जी पाणी टंचाईची जी समस्या भेडसावती ती भेडसावणार नाही.
बंधारे.
त्यासाठी थोडंसं अजून बंधाऱ्याची संख्या जर के वाढवली तर चांगलीच गोष्ट आहे.
बंधाऱ्यांची संख्या वाढली तर चांगली गोष्ट आहे. मग अजून तुम्हाला या सरकारच्या माध्यमातून कुठला कुठला लाभ झाला आहे?
सरकारचं, केंद्रातलं बी सरकार चांगलं आहे, नरेंद्र मोदीचं काम आज चांगलं आहे. फक्त थोडं शेतकऱ्याच्या थोडेसे शेती पिकावर थोडं जर दरासंदर्भात थोडीशी ॲक्टिव्ह दाखवली, ॲक्टिव्हपणा, तर ते बरं होईल. कारण शेतकऱ्याची आता परिस्थिती अशी आहे की थोडंसं कांद्याचं उत्पन्न बऱ्यापैकी असूनसुद्धा त्याला दर नसल्यामुळे शेतकऱ्याची थोडीशी आर्थिक अ, कुचंबना होते, बाकी काही नाही.
आता तुमचं किती बाग आहेत या भागात?
आमच्या ह्या पाण्याच्या ह्या उरमोडीच्या पाण्यामुळं जवळजवळ सत्तर टक्के बागायचं क्षेत्र झालं.
कुठली पिकं घेता तुम्ही आता?
आता आमच्या इथं ऊस अ, ऊस परत वाटाणा, अ, गे- गहू, ज्वारी, कांदा, जास्त पीक कांद्याचं असतं आमच्याकडे.
म्हणजे पाणी आल्यापासून ही पिकं तुमची चालू झाली.
चालूच आहेत, चालूच आहेत.
ठीक आहे, ठीक आहे.
ऊस आमच्याकडे जवळजवळ चार पाच कारखाने आहेत.
हं.
जसे अ, कारखाने आता हे नवीन झालेत या दोन तीन वर्षात, चार वर्षात, दहा वर्ष.
पाणी पाणी आल्यापासून कारखाने चालू झाले.
हां, आणि पाणी पा पाणी आल्या, पाणी साठा झाल्यामुळे उरमोडीचं ग- आवर्तन वेळच्या वेळी येत असल्यामुळे ऊसाचं क्षेत्र बी वाढलेलं आहे, त्यामुळे लोक समाधान आहेत.
समाधानी आहेत.
हां,
म्हणजे उरमोडीच्या पाण्यापासून तुम्ही भरपूर फायदा होतो.
भरपूर फायदा होतो. हो.
नमस्कार.
काय नाव आपलं?
हनुमंत सदाशिव इंगळे.
आता तुमच्या काही जोडीदारांनी प्रतिक्रिया दिल्या, त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
आमची मागणी अशीच आहे, हेच आवर्तन जे उरमोडीचं चालू आहे ते व्यवस्थितपणे चालू राहावं, त्यामुळं आमच्या शेतकऱ्यांचं आर्थिक मान सुधारतं आहे. परंतु आमच्याही काय समस्या आहेत जशा त्यांनी मांडल्या तशाच की शेती दर आहेत, मग कांदा असेल, बटाटा असेल, सोयाबीन असेल, त्यानंतर बाकीची भाजीपाल्याची पिकं असतील, हे उत्पादन होऊन सुद्धा दर नसल्यामुळं शेतकरी अडचणीत येत चालला आहे. तर मोदी साहेबांना किंवा आमदार साहेब, आमचे खासदार साहेब यांच्याकडे आमचं एवढंच मागणं आहे की त्यांनी ह्या ज्या आपल्या समस्या आहेत राज्य शासन किंवा केंद्र शासनाकडे मांडून हे आमचे प्रश्न सोडावेत, जेणेकरून आमचं या पाण्यासारखंच आमचंही आर्थिक मान सुधारेल, याकडे त्यांनी लक्ष द्यावं.
तर या पाण्यामुळे तुमचं आता बागायत किती आहे?
आमचं सहा एकर बागायत आहे.
याच्या अगोदर किती होतं?
याच्या अगोदर बागायत अगदी पावसाच्या पाण्यावर अर्धा एकर, एक एकर असं या स्वरूपातच होतं.
म्हणजे व- उरमोडीचा प्रामुख्याने खूप फायदा झाला आहे तुम्हाला.
भरपूर फायदा झाला आहे, भरपूर फायदा झाला.
ठीक ठीक.
त्या पाण्यामुळं आम्ही पूर्णपणे समाधानी आहोत. असंच सरकारनं लक्ष देऊन शेतकऱ्यांचे प्रश्न सोडावेत एवढीच आमची अपेक्षा सरकारकडे आहे. धन्यवाद.